बोधकथा. एका माणसाने भूत पकडले आणि ते विकण्यासाठी तो एका गावाला एका गावात गेला. योगायोगाने त्या त्याला एक व्यापारी भेटला. व्यापाऱ्याने त्याला विचारले, भाऊ, हे काय आहे? तर तो म्हणाला की हे भूत आहे. त्यात अफाट शक्ती आहे. काम किती अवघड असले तरी ते क्षणार्धात पूर्ण करतो. अनेक वर्षाचे काम ते मिनिटात करू शकतो. भूताची स्तुती ऐकून व्यापाऱ्याला मोह झाला आणि त्याने त्याची किंमत विचारली. तो माणूस म्हणाला, किंमत फक्त पाचशे रुपये. किंमत ऐकून व्यापाऱ्याने आश्चर्याने विचारले, फक्त पाचशे रुपये? तो माणूस म्हणाला, त्यात असंख्य गुण असले तरी त्यात एक दोषही आहे. काम मिळाले नाही तर तो मालकाला खाण्यासाठी धावतो. व्यापाऱ्याने विचार केला की माझे शेकडो व्यवसाय आहेत, परदेशातही माझा व्यवसाय आहे. हे भूत मरेल पण काम संपणार नाही. असा विचार करून त्याने ते भूत विकत घेतले. तो तोंड पसरून म्हणाला, काम काम काम. व्यापारीही तयार झाला. त्याने लगेच भूताला दहा कामे सांगितली. पण भूत त्याच्या विचारापेक्षा वेगवान होते. इथे काम तोंडातून बाहेर पडायचे आणि तिथेच ते पूर्ण देखील व्हायचे. आता व्यापारी घाबरला. योगायोगाने तेथे एक साधू आले. व्यापाऱ्याने त्यांना नम्रपणे भूताची संपूर्ण कहाणी सांगितली. संत हसले आणि म्हणाले, आता अजिबात काळजी करू नका. एक काम करा, त्या भूताला एक लांब बांबू आणून तुमच्या अंगणात पुरायला सांगा. फक्त काम असेल तेव्हा काम करून घ्या आणि काम नसेल तर त्याला बांबूवर चढायला उतरायला सांगा. मग तुमचे काम पूर्ण होईल आणि तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. व्यापाऱ्यानेही तेच व्यापाऱ्याने सुद्धा तेच केले आणि आनंदाने जगू लागला. हे मनच ते भूत आहे. हे नेहमी काही ना काही करत असते. क्षणभरही थांबायचं म्हटलं तरी त्याला तरी खायला उठतं. श्वास म्हणजे हा बांबू आहे. भजन स्तोत्र म्हणायचा सराव म्हणजे बांबूवर चढणे आणि उतरणे. तुम्ही पण तेच करा. जेव्हा गरज असेल तेव्हा मन लावून काम करा. कोण कोणतेही काम जर उरले नसेल तेव्हा श्वासात नामस्मरण सुरू राहू द्या. मग तुम्हीही आनंदाने जगू शकाल. तर मित्रांनो, आजची बोधकथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.